नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मुख्यमंत्री योजना दूत या योजनेबद्दल किंवा भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. महत्त्वाचा जो आपला टॉपिक असणार आहे selection process. ठीक आहे, मुख्यमंत्री योजना दूत या भरतीसाठी किंवा या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्ही जिथं पण अर्ज केला असेल तिथं तुमचं selection झालं आहे की नाही, दुसरं कोणाचं selection झालं आहे, अशा प्रकारची जी पण माहिती ती तुम्हाला कशी समजणार, नक्की selection झालं आहे की नाही ते तुम्हाला कसं चेक करायचं आणि पुढील प्रक्रिया काय असणार आहे त्यावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. युट्यूबवरती तुम्ही बहुतेक व्हिडिओ अशा प्रकारचे बघितले असतील की कॉन्ट्रॅक्ट वरती क्लिक करायचं, तुमचं selection झालं आहे की नाही ते तुम्हाला समजणार. इथं व्ह्यू टॅबचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून त्यानंतर अशा प्रकारचं येऊन जाईल, तुमचं नाव वगैरे दिसेल आणि बाकीचं तुमचा फॉर्म ऍक्सेप्ट झाला आहे की नाही ते तुम्हाला दिसेल. जॉब लोकेशन कुठलं ते तुम्हाला समजेल. तुम्हाला ऍक्सेप्ट करायचं असेल तर इथे क्लिक करून त्यानंतर तुमची माहिती भरून तुम्ही फॉर्म ऍक्सेप्ट करणार. त्यानंतर तुमचं selection झालं असेल तर तुम्हाला पैसे मिळणं सुरुवात होऊन जाईल आणि तुम्हाला तिथे कामाला जायचंय. ठीक आहे, अशा प्रकारचे बहुतेक ठिकाणी तुम्ही युट्यूबवरती व्हिडिओ बघितले असतील तर ते व्हिडिओ बघून बहुतेक विद्यार्थ्यांनी कॉल SMS केले, काहींनी व्हॉट्सअपवरती, काहींनी कमेंट्स, त्यासोबत काहींनी व्हॉट्सअपवरती कॉल SMS केले, आपला कॉलिंगचा नंबर दिलेला आहे त्यावरती काहींनी संपर्क केला. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमाने yojana doot या योजनेबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. ऑलरेडी 2-3 व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तरी देखील काही विद्यार्थ्यांनी कॉल SMS केले. ठीक आहे, या व्हिडिओच्या माध्यमाने आपला सर्वात महत्त्वाचा जो पहिला प्रश्न असणार आहे की selection process काय असणार आहे आणि आमचं selection झालं आहे की नाही ते आपल्याला कसं समजणार, किंवा आपण ज्या ठिकाणी आपल्या गावाच्या ठिकाणी अर्ज केला होता तिथं दुसऱ्या कोणाची नियुक्ती झाली आहे की नाही ते आपल्याला कसं समजणार, तर या दोन्ही प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तर सर्वप्रथम बघा, आता युट्यूबवरती तुम्ही जे व्हिडिओ बघत आहेत मित्रांनो, तर ते तुम्हाला कुठून आणि ते व्हिडिओ कसे ते बनवत आहेत त्याच्याविषयी माहिती देतो. तर बघा, आपल्याला इथं जे पहिलं होम पेजचं टॅब आहे इथे क्लिक करायचं, इथे आवेदन प्रक्रियेचं ऑप्शन आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर हे PDF open होऊन येते. प्रत्येक युट्यूबवरती जर म्हटलं तर जो व्हिडिओ तुम्ही ओपन करून बघताय ते जे माहिती सांगताय तर इथं आवेदन प्रक्रियाविषयी इथं माहिती दिली, अर्ज कसा भरायचा, वेबसाईट कोणते, OTP विषयी माहिती, त्यानंतर आपली वैयक्तिक माहिती कशी भरायची, त्यानंतर पुढे आपल्याला काय करायचंय, कसं ज्या टर्म अँड कंडिशन ऍक्सेप्ट करायच्या, त्यानंतर आपल्याला कुठं कुठं अर्ज भरायचा, ते प्रोफाईल update करून अर्ज कसा भरायचा त्याच्याविषयी माहिती यामध्ये पूर्ण दिलेली आहे. आणि इथूनच पुढे आपली निवड प्रक्रिया कशी असणार आहे त्याच्याविषयी माहिती दिली आहे. बघा, इथे आपल्याला मॅचिंग जॉब्स दिसतील, जिथं पण आपल्याला अर्ज करायचा ते आपल्याला निवडायचं, त्यानंतर अर्ज करायचा. इथे ऍप्लिकेशन मध्ये आपल्याला क्लिक केल्यानंतर आपले अर्ज दिसून येतील. अर्ज कसा भरायचा यावरती डिटेलमध्ये आपण आपल्या चॅनलवरती 2 व्हिडिओ टाकले होते अगदी सोप्या भाषेमध्ये. ठीक आहे, तर त्याला जवळपास 1 लाख पेक्षा जास्त व्ह्यूज गेलेत. बहुतेक विद्यार्थी आपल्या चॅनल सोबत त्यातील जुडले आहेत. त्या व्हिडिओच्या माध्यमाने बहुतेक विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केले, जवळपास 1000-2000 विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केलंय.
तेवढ्यांनी जरी केलं असेल तर त्यांच्यासाठी मला संपूर्ण गाईड करणं गरजेचं असणार आहे मित्रांनो, त्यांना योग्य माहिती देणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर या चॅनलवरती अशाच प्रकारची माहिती तुम्हाला दिली जाते. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही देखील सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला व्यवस्थित संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर बघा आता जे पण तुम्हाला सांगत आहे युट्यूब वरती की हे तुम्हाला अशा प्रकारचं पुढे प्रक्रिया असणार आहे, तुमचं selection झालंय, तुमचं झालं आहे की नाही ते चेक करा. तर अजून कोणाचंही selection झालेलं नाहीये, ते कसं मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्याच्याविषयी update देणार आहे, काळजी करू नका. ठीक आहे, युट्यूब वरती तुम्हाला अशा प्रकारचा स्क्रीनशॉट दाखवला जातो की तुम्ही अशा प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट वरती क्लिक करा, त्यानंतर तुमचे कॉन्ट्रॅक्ट दिसतील. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट वरती आपल्याला इथं व्ह्यू टॅबचं ऑप्शन आहे, इथे आपल्याला क्लिक करायचंय आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा कॉन्ट्रॅक्ट येऊन जाईल. एक्सेप्ट वरती क्लिक करायचंय, एक्सेप्ट वरती क्लिक केल्यानंतर बँकेचे डिटेल द्यायचे. ठीक आहे, इथं अकाउंट नंबर, बँकेचं नाव, IFSC code आणि ब्रांच नेम. ठीक आहे, आणि डेट ऑफ बर्थ आपल्याला टाकायचे. एक्सेप्टचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून त्यानंतर आपल्याला ID दिसेल, इथे सर्व माहिती दिसेल. ड्युरेशन 6 महिन्याचं असणार आहे. yojana doot या योजनेअंतर्गत आपल्याला इथं जॉब लोकेशन दिसेल. इथे आपल्याला अशा प्रकारचं आपलं selection झालंय आणि जिथं पण selection झालं असेल त्याच्याविषयी माहिती दिली आणि इथं आपल्याला बघा कॉन्ट्रॅक्ट डेट दिसेल. अशा प्रकारची माहिती युट्यूब वरती तुम्हाला सांगत आहे. तर ही सर्व माहिती एका PDF मध्ये दिली आणि हे PDF आपल्याला कशाला दिलंय की आपल्याला yojana doot या पदभरतीची किंवा या योजनेची जी प्रक्रिया आहे ती कशी असणार आहे पुढे, इथून पुढे ती आपल्याला समजण्यासाठी हे PDF दिले. आणि जे व्हिडिओ बनवत आहे ते ही पूर्ण माहिती सांगत नाही, त्याच्यामुळे बहुतेक विद्यार्थ्यांनी कॉल SMS केले, कमेंट्स केला की तुम्ही जो फॉर्म भरला होता परंतु selection process सांगितली नाही. ठीक आहे, बहुतेक विद्यार्थ्यांनी कॉल SMS देखील केले. तर त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवत आहे की कोणाचाही अजून yojana doot या योजनेअंतर्गत जे 50,000 विद्यार्थ्यांचं selection होणार आहे त्यातील कोणाचंही selection झालेलं नाहीये. ते कसं ते मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे, त्यासाठी नक्की या व्हिडिओला पूर्ण बघा. ठीक आहे, त्यानंतर बघा इथे ऍक्सेप्ट केल्यानंतर अशा प्रकारचं दिसून येईल. आता रजिस्टर ईमेल ID आणि पासवर्डने तुम्हाला इथे लॉग इन व्हायचंय आणि त्यानंतर तुमचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो साईन झालेला आहे आणि त्यानंतर तुम्ही तिथं कामाला जाणार. अशा प्रकारची इथं माहिती आपल्याला दिली. तर ही जी प्रक्रिया आहे मित्रांनो ही ऑफिशियल वेबसाईटवरती दिली आणि ती बरोबर आहे. ठीक आहे, इथं आवेदन प्रक्रियेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आवेदन करण्यापासून आपली जी selection प्रक्रिया आहे म्हणजे selection होईपर्यंत आपल्याला संपूर्ण जी माहिती आहे या PDF मध्ये दिलेली आहे आणि याच PDF चे स्क्रीनशॉट काही आपल्याला युट्यूब वरती आपल्याला दिसत असतील, परंतु पूर्ण माहिती सांगत नाही की अजून कोणाचं selection झालं नाहीये, हे फक्त स्क्रीनशॉट आहे आणि इथून पुढील प्रक्रिया ही असणार आहे असं कोणी तुम्हाला सांगत नाही, त्यामुळे तुम्ही कन्फ्युज होतात. ठीक आहे, आता तुम्हाला जे पण update असेल ना ते होम टॅब वरती दिसणार आहे. ठीक आहे, ऑलरेडी एक अकाउंट मी इथे लॉग इन केलेलं आहे. ठीक आहे, होम टॅब वरती तुम्हाला कुठं इथे बघा आपल्याला बातम्यांचं किंवा सूचना कॉर्नरचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला जे पण update असतील ते भेटून जातील किंवा डायरेक्टली होम पेज वरती तुम्हाला ते जे पण update असतील ते भेटून जातील. बघा आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे yojana doot या योजनेअंतर्गत अजून कोणाचंही selection झालेलं नाहीये, ते कसं. ठीक आहे, आता तुम्हाला 2 दिवस झाले मी एक व्हिडिओ अपलोड केला होता आपल्या चॅनलवरती, त्यामध्ये जर म्हटलं तर मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana या योजनेअंतर्गत जे आपण विद्यार्थ्यांचं selection झालेले आहे त्यांना डॉक्युमेंट घेऊन बोलवले होते. ठीक आहे, त्यांना तारखा वगैरे आलेत आणि जॉईनिंग डेट सुद्धा त्यांची झालेली आहे मित्रांनो. तर त्याचा जो अर्ज आहे मित्रांनो, ते अर्ज मागवण्यात आले होते, त्याच्यावरती सुद्धा डिटेलमध्ये आपण व्हिडिओ दिला होता फॉर्म भरण्याचा. आणि जो फॉर्म भरण्याचा आपण व्हिडिओ दिला होता त्या विद्यार्थ्याचं सुद्धा selection झालं होतं, त्याला सुद्धा 23 तारखेला बोलवलं होतं, म्हणजे कालच त्याला बोलवलं होतं, कालचीच त्याची तारीख होती, त्यावरती आपण 22 तारखेला व्हिडिओ अपलोड केलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तो व्हिडिओ बघितला विद्यार्थ्यांनी आणि योजना दूत बद्दल देखील सांगा, अशा प्रकारच्या बहुतेक कमेंट आले होते त्याच्यावरती, तर त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमाने डिटेलमध्ये माहिती देत आहोत. ठीक आहे, आता जर म्हटलं तर मी तुम्हाला सांगत आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेचा जो अर्ज आहे मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर ते अर्ज चालू होऊन जर म्हटलं तर 2-3 महिने झाले होते आणि त्यानंतर त्यांची selection process आता आहे. जसे की अर्ज चालू झाले, 1 महिना अर्ज भरण्यासाठीच गेला. ठीक आहे, 1 महिन्याची प्रक्रिया अर्ज भरण्यासाठीच गेली आणि त्यानंतर जे पण प्रक्रिया असेल, जेवढे पण अर्ज आले ते चालले गेले आणि ज्यांचं पण selection झालेलं आहे त्यांना कॉल आणि SMS through कळवण्यात येत होतं. ठीक आहे, आता ही जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी किमान जर म्हटलं तर 1 महिन्याचा प्रक्रिया कालावधी लागतो मित्रांनो. आता जर म्हटलं तर योजना दूतची आता शेवटची तारीख किती होती, 17. ठीक आहे, 17 तारीख शेवटची होती, 17 तारखेपर्यंत आपण अर्ज भरू शकत होतो आणि आज जर म्हटलं तर 9 तारीख आहे. ठीक आहे, आणि त्यानुसार जर विचार केला तर या कालावधीमध्ये जर तुम्ही अर्ज भरला असेल तर आज 9 तारीख आहे, किमान 1 महिन्याचा जरी कालावधी धरला तरी आतापर्यंत अजून कोणाचंही selection झालेलं नाहीये. अजून आपल्याला 10 ते 15 दिवस किमान वेट करावं लागणार आहे, त्यानंतर तुमचं selection झालेलं आहे की नाही ते तुम्हाला समजणार आहे आणि selection झालेलं आहे की नाही ते तुम्हाला सेम प्रक्रियेने इथे चेक करायचंय. तर त्यासाठी आपल्याला जे सांगितलं या PDF मध्ये आणि जे पण युट्यूब वरती तुम्हाला सांगत आहे की इथं कॉन्ट्रॅक्ट वरती जा. ठीक आहे, कॉन्ट्रॅक्ट वरती गेल्यानंतर ठीक आहे, इथं अशा प्रकारचं दिसून येईल, जिथं पण selection झालंय तिथं आपल्याला व्ह्यू वरती क्लिक करायचं, जिथं जायचं असेल तिथं ऍक्सेप्ट वरती क्लिक करून तो कॉन्ट्रॅक्ट साईन करून बँकेची माहिती भरून तुम्ही तिथे जॉईन होऊ शकता. आता यावरती आपण सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे. ठीक आहे, परंतु माझ्या माहितीनुसार, हे माझ्या वैयक्तिक माहितीनुसार मी सांगतोय, जेवढे पण अर्ज भरले, जेवढे पण विद्यार्थी आपल्यासोबत जोडलेले आहेत त्यांच्या माहिती सांगितल्याप्रमाणे त्यांचे जे अर्ज भरले त्यांचे जे लॉग इन ID ते तपासल्यानंतर हे मी तुम्हाला सांगत आहे. आतापर्यंत जवळपास म्हटलं तर आपल्याकडे कमीत कमी 40-50 अर्ज आपण स्वतः आपल्या जे सायबर कॅफे त्याच्यावरती भरलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, असं नाही की आपण अर्ज भरलेले नाहीयेत, बहुतेक विद्यार्थ्यांचे अर्ज भरलेत, तर त्यातील एकाही विद्यार्थ्याचं अजून कुठेही selection झालेलं नाहीये मित्रांनो. ठीक आहे, तर सांगितल्याप्रमाणे अजून या योजनेचे selection होण्यासाठी किमान 10 ते 15 दिवसाचा कालावधी लागणार आहे. तर वेट करा, काही काळजी करू नका, 50,000 विद्यार्थ्यांचं नक्की selection होणार आहे. असं नाही की आता तुमच्या गावामध्ये दुसऱ्याचं selection झालेलं असेल तर तुमचं selection होणार नाहीये. आता बहुतेक जणांचे कॉल आले होते की बहुतेक जणांचं तिथं ऑलरेडी selection झालंय, आमच्या गावामध्ये ऑलरेडी दुसऱ्या विद्यार्थ्याचं selection झालंय, तर ते योजना दूत नाही येत. ठीक आहे, ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत सुद्धा वार्षिक जर म्हटलं तर किमान 1 ते 2 लाख विद्यार्थ्यांचं selection करून कुठं ना कुठं त्यांना 6 महिन्याच्या कालावधीमध्ये शिक्षण देण्याचं काम चालू आहे मित्रांनो. आणि ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत चालू आहे. मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना आणि yojana doot योजना या दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत आणि यांचे जे selection process, अर्ज प्रक्रिया या देखील वेगळ्या आहेत, त्यांना एकत्रित तुम्ही समजू नका. ठीक आहे, तर त्यामुळे माझ्या माहितीनुसार, वैयक्तिक माहितीनुसार आतापर्यंत तरी yojana doot या योजनेअंतर्गत कोणाचं selection झालं नाहीये, अजून update आलेले नाहीये. काळजी करू नका, याच्याविषयी सुद्धा लवकरच update येऊन जातील. आणि जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे त्या अंतर्गत जवळपास जी माहिती सांगितली जात आहे त्याच्यामध्ये जर म्हटलं तर 9 ते 10 लाख विद्यार्थ्यांना इथं भरलं जाणार आहे. बहुतेक मोठ्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांना बोलवलं जाणार आहे. जिथं जागा असेल तिथं प्रशिक्षण देण्याचं काम चालू आहे त्याच्या अंतर्गत. आणि हे जे असणार आहे हे गावोगावी आपली जी योजना असणार आहे ते पोहोचवण्याचं काम हे yojana doot करणार आहे. यांचं मुख्य कामच असणार आहे की ज्या पण गावातील जे महिला पुरुष आहेत, जे पण ज्यांना जास्त माहिती नाहीये त्यांच्यापर्यंत ज्या सर्वसाधारण योजना आहेत, महाराष्ट्रातील जेवढ्या पण महत्वाच्या योजना आहेत त्या सर्व योजना सर्वसाधारण माणसांपर्यंत पोहोचवणे, त्यांना माहिती देणे, त्यांच्याकडून अर्ज करून घेणे किंवा त्यांना काही अडचण येत असेल तर ती अडचण सॉल्व्ह करणे, हेच काम असणार आहे योजना दूतांचं. ठीक आहे, तर त्याच्यासाठी गावोगावी यांची निवड करण्यात येणार आहे आणि ती अजून झालेली नाहीये. आणि जे पण उमेदवार आतापर्यंत भरले गेले तर सांगितल्याप्रमाणे पुन्हा पुन्हा सांगतोय, ते महास्वयं किंवा ही जी वेबसाईट वरती बघा रोजगार महास्वयं.gov.in या वेबसाईटवरती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेसाठी आपण अर्ज केला होता, तर त्या अंतर्गत त्यांना भरायचं काम चालू आहे मित्रांनो. आता ही वेबसाईट सुद्धा बंद झाली आहे बघा, अशा प्रकारचा एरर येतोय. आता जवळपास 15 ते 20 दिवस झाले की महिना होत आला, ही वेबसाईट बंद झाली आणि सरकारने ही एक नवीन वेबसाईट चालू केली. तर त्यासाठीच बघा आपल्याला इथं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, त्यालाच आपण काय म्हणतो CMYKPY, ठीक आहे, अशा प्रकारचा याचा शॉर्ट फॉर्म आपण हा समजू शकतो. आणि पुढे जर म्हटलं तर महास्वयं.gov.in अशा प्रकारची वेबसाईट चालू करण्यात आलेली आहे सरकारद्वारे. आणि इथून आपल्याला लॉग इन करून बाकीची जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे त्याच्याबद्दल इथं माहिती देण्यात येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारचे हे नवीन पोर्टल आहे, त्याच्याबद्दल ही सेपरेट वेबसाईट आहे आणि yojana doot ही सेपरेट वेबसाईट आहे. बघा अशा प्रकारचे हे तुम्हाला समजून आलं, संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. yojana doot सेपरेट वेबसाईट आहे, ही महास्वयंची सेपरेट वेबसाईट आहे. आणि ज्यांचं selection आता सध्या चालू आहे किंवा झालंय ते महास्वयं म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत झालंय आणि योजना दूतांचं अजून selection झालेलं नाहीये. त्यांची प्रक्रिया लवकरच इथं 15 ते 20 दिवस किंवा एका महिन्याच्या आत होईल असा एक माझा स्वतःचा वैयक्तिक अंदाज आहे. आणि जे चॅनलवरती व्हिडिओ बघून तुम्ही कॉल SMS करत आहे हे फक्त PDF आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाहीये आणि ही माहिती ऑलरेडी इथं आपल्याला दिसून जाईल. ठीक आहे, तर त्यांनी ही माहिती सांगायला पाहिजे की अजून कोणाचं selection झालं नाहीये, जेणेकरून ज्यांनी पण अर्ज भरलाय तर ते इथं जे कन्फ्युज होऊन जातात आणि कॉल SMS किंवा कुठं कमेंट्स करत बसतात, त्यांचा कमेंट्स केला तरी तुम्हाला रिप्लाय तिथे भेटत नाही, पूर्ण माहिती तुम्हाला भेटत नाही. ठीक आहे, आता आपला व्हिडिओ भरपूर मोठा झालेला आहे, परंतु तरी देखील पुन्हा एकदा लॉग इन करून तुम्हाला दाखवतो. इथं एक अकाउंट मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे, तर हे लॉग इन करून दाखवतो. बघा ऑलरेडी लॉग इन आहे, डॅशबोर्डवरती क्लिक करतो.
तर बघा इथं डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर प्रोफाईल, मॅचिंग जॉब आणि ऍप्लिकेशन फॉर्म दिसून येतील. जिथे इथं अर्ज भरलाय ते तुम्हाला इथं डेमोसाठी मी भरला होता तर ते तुम्हाला दिसून येतील. आणि त्यानंतर कॉन्ट्रॅक्टवरती क्लिक केल्यानंतर अजून कोणत्या प्रकारचा कॉन्ट्रॅक्ट इथं अजून दिसत नाहीये. ठीक आहे, अशा प्रकारची इथं माहिती तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल. अजून इथं जर म्हटलं तर selection झालेलं नाहीये, कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी आलेलं नाहीये. पुन्हा जर म्हटलं तर काही जण कमेंट्स करतील. आता यामध्ये बहुतेक जणांना काही पूर्ण माहिती नसते तरी देखील ते कमेंट्स करतात. काही GR वाचलेले नसतात, काही वेबसाईटला भेट दिलेली नसते, अर्जाची काही त्यांना जाणीव नसते नक्की काय प्रक्रिया आहे, काय selection प्रोसेस आहे, तरी देखील फालतू म्हणजे कमेंट्स करतात आणि जे बाकीचे विद्यार्थी त्यांना देखील चुकून टाकतात, अशा प्रकारचं काम करतात. ठीक आहे, तर ज्यांना पण पूर्ण माहिती नाही त्यांनी कमेंट्स करू नये. बाकी जर तुमचे काही इतर प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.